भारत ही महान वीरांची भूमी, अनेक प्रकारच्या पराक्रमांच्या गाथा आहेत. आपल्या देशात संस्कृतीत अनेक असे राजे आणि राण्या होऊन गेल्या ज्यांनी आपल्याला योग्य मार्गदर्शन केलंय, खूप गोष्टी शिकवल्यात आणि आपलं रक्षणही केलंय. आपण जे जीवन जगतोय ते त्यांच्यामुळे म्हणायला हरकत नाही. आणि त्यातले असंच एक राजे आपल्या सगळ्यांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज एक वीर योद्धा, रयतेचा प्रामाणिक राजा तर होतेच, पण एक हुशार आणि रणनीतिकार देखील होते. महाराजांचा जन्म राजमाता जिजाऊंच्या पोटी तेव्हा झाला जेव्हा फक्त आपल्या महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतात मुघलांची सत्ता होती आणि आपल्या प्रजेला अशा व्यक्तीची गरज होती जो मुघलांच्या राजवटीपासून सर्वांचे रक्षण करेल. 1645 साली फक्त 16 वर्षाच्या वयात महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. लहानपणापासूनच महाराज सक्षम तर होतेच, राजा म्हणून त्यांनी रयतेची सगळी स्वप्न पूर्ण केली. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी 300पेक्षा जास्त किल्ले जिंकले होते. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत अशा गोष्टी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनात वापरल्या आणि त्यातून आपण काहीतरी शिकू शकतो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण महाराज फक्त राजे नाहीत, आपले दैवत आहेत. त्यांच्या जीवनशैलीतून खूप गोष्टींचा आदर्श आपण घेऊ शकतो. जसं की मी तुम्हाला सांगितलं, महाराजांनी जिंकून आणलेल्या खूप गोष्टी होत्या. किल्ले, प्रदेश, राजधान्या. त्या काळात हे जिंकण्यासाठी युद्ध होत होते आणि एक राजा दुसऱ्या राजाला हरवत होता. तेव्हा तेथील प्रजा राजाच्या राणी आणि मुलांवर खूप अन्याय होत होते. मुलांना मारून टाकलं जायचं आणि महिलांवर अन्याय, बलात्कार अशा गोष्टी होत होत्या. पण छत्रपती शिवाजी महाराज खूप वेगळे होते. त्यांच्यासाठी महिला आई बहिणीसारख्या होत्या. त्यांच्या राज्यात कोणत्याही महिलेवर कधी अन्याय झाला नाही. जेव्हा महाराज कोणत्या पण युद्धाला जायचे किंवा लढाई जिंकायचे तेव्हा त्यांनी आपल्या मावळ्यांना आधी सांगितलेलं असायचं, एकाही महिलेला मुलीला हात लावू नका. खरंच राजमाता जिजाबाईंनी सर्व अर्थाने एक खरा योद्धा उभा केला होता. प्रतापगड, राजगड, सिंहगड अशा कित्येक लढाया महाराज लढले. या सर्व गोष्टी सर्वसामान्य आहेत की अशा युद्धाच्या वेळेस दर्गा, चर्च, मंदिरे अशा गोष्टी पण उद्ध्वस्त होत होत्या. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा कोणत्याही गोष्टी केल्या नाहीत आणि करूही दिल्या नाहीत. त्यांनी राजा म्हणून प्रत्येक धर्माचा आदर केला. महाराजांच्या सैन्यात असे अनेक मावळे होते जे मुसलमान होते.
गनिमी कावा एक प्रकारची युद्धनीती आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही अशी एक युद्धनीती आहे की ज्याच्यामध्ये मावळे छोटे छोटे गट बनवून वेगवेगळ्या ठिकाणी लपायचे. हे छोटे गट झाडाच्या मागे, मोठ्या दगडाच्या मागे लपलेले असायचे आणि मुघलांचे सैन्य येताना दिसले की अचानक त्यांच्यावरती चालून जायचे. यालाच गनिमी कावा बोलतात. महाराजांशिवाय आणि त्यांच्या मावळ्यांशिवाय त्यांच्या जागेला, सह्याद्रीला दुसरं कोणी कधीच समजू शकले नाही. तेव्हा महाराज युद्धाचे नियोजन करायचे तेव्हा आपल्याला कुठे युद्ध करायचं आहे तो भाग अगदी पडताळून बारीक निरीक्षण करून अभ्यास करायचे. महाराजांनी गनिमी कावा इतका आत्मसात केला होता की मुघलांना त्याचा पत्ताही लागत नसे. तोपर्यंत मुघलांचे सैन्य तलवार उचलणार आणि युद्धासाठी तयार होणार त्याच्या आधी आपल्या मावळ्यांनी त्यांना पराभूत केलेले असायचे. तसं तर एका राजाचं काम काय असतं? आपल्या प्रजेला सांभाळणं आणि त्यांना आनंदी ठेवणं, त्यांचं पालन पोषण करणं, आपल्या प्रजेचं संरक्षण करणं. छत्रपती शिवाजी महाराज पण असे राजे होते, पण जरा वेगळे. ते आपल्या प्रजेचे व आपल्या मावळ्यांचा आदर करायचे. छत्रपती शिवाजी महाराज दयाळू नक्कीच होते, पण ज्यांच्यासाठी ते त्यास पात्र होते. बलात्कारी, खुनी, दरोडेखोर किंवा अशी लोक जी दुसऱ्यांना त्रास देतात अशा लोकांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायमंडळात शिक्षा होती, माफी नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या भारतीय नौदलाचे जनक म्हटले जातात. छत्रपती शिवाजी महाराज असे राजे होते ज्यांना नौदलाचे महत्त्व कळले होते. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी एक सामाजिकदृष्ट्या नौदलाची स्थापना केली आणि त्यांचे सर्व किल्ले किनारपट्टी लगतच आहे त्यांनी याची खात्री केली, जेणेकरून ते संपूर्ण कोकण प्रदेशाचे रक्षण करू शकतील. जयगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग यासारखे किल्ले त्यात होते आणि इतर अनेक अजूनही साक्ष देण्यासाठी किल्ले उभे आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचे प्रयत्न आणि त्यांची जिद्द काय होती. मी जेव्हा इतिहासाच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वाचत होतो तेव्हा असं वाटलं की महाराजांचे नाव हे शंकराच्या नावाशी निगडीत आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाई देवीच्या नावावरून जिजामातांनी ठेवलेलं आहे. असे सांगितले जाते की राजमाता जिजाऊंना छत्रपती शिवाजी महाराजांसाठी शिवाई देवीकडे नवस केला होता. पुत्रप्राप्तीसाठी नवस पूर्ण झाला 19 फेब्रुवारी 1630 मध्ये, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव हे शिवाजी ठेवण्यात आले. असे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. आपण त्यांच्याबद्दल कितीही बोलू तितके कमीच आहे. माझ्याकडून आणि आपल्या सर्वांकडून छत्रपती शिवाजी महाराजांना एक मानाचा मुद्रा. आशा करतो की आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून खूप काही शिकू आणि आपल्या जीवनात त्याचा योग्य तो वापर करू, कारण छत्रपती शिवाजी महाराज फक्त राजे नाहीत, आपल्या सर्वांचे दैवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय.